नमस्कार, Sakshar India live news नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार विशेष रिपोर्टमध्ये मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखले जाणारे औरंगाबाद शहरातील प्रसिद्ध ऐतिहासिक दिल्ली गेट नजीक पर्यटकांसाठी प्रसिद्ध असलेले हिमायत बाग येथील अनुप कुलकर्णी यांनी घेतलेला स्पेशल रिपोर्ट. तर बघूयात हिमायत बाग.
नमस्कार, आपण औरंगाबाद येथील ऐतिहासिक हिमायतबाग या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आता आपण या ठिकाणी ह्या रम्य वातावरणामध्ये जे या ठिकाणी मॉर्निंग वॉकसाठी जे येथील नागरिक येतात त्यांची आपण आता प्रतिक्रिया पाहणार आहोत. आपण पाहत आहात साक्षर इंडिया लाईव्ह. आपण या ठिकाणी हिमायतबाग या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी बरेचसे नागरिक अतिशय उत्साहामध्ये या कोरोनाच्या काळात देखील स्वतःच फिटनेस जपण्यासाठी सकाळच्या ह्या रम्य वातावरणामध्ये या ठिकाणी बरेचसे औरंगाबादकर नागरिक या ठिकाणी आलेत. आपण आता त्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया बघूया, त्यांना काय वाटतंय. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत या ठिकाणी सर, आपलं शुभ नाव?
हा, मी प्रवीण यशवंत आहे आणि <clears throat> मी इथं बऱ्याच दिवसापासून फिरायला येतो. सकाळी सकाळी साडेपाच सहाला आम्ही इथे येतो. आणि इथं निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे आणि ऑक्सिजन खूप असल्यामुळे इथं अर्धा एक तास फिरलो आपण तर दिवसभर आपल्याला एनर्जी राहते. त्याच्यामुळे आम्ही आता ह्यावेळेस रविवार असल्यामुळे आम्ही पूर्ण ग्रुपनी इथं आलेलो आहे आणि रेग्युलर येणारे आम्ही सगळेच आहे. याच्यापैकी एक जण एक दोघं जण आज आलेले आहेत रविवार समजून. आणि याच्या पाठीमागे एक टेकडी आहे, हिमायतबागच्या पाठीमागे एक टेकडी आहे, त्या टेकडीवर आम्ही चढून आलेलो आहे. त्या टेकडीवरती बरेचसे लोक इथून टेकडीवर चढण्यासाठी जातात, तिथून परत इथे येतात, इथं फिरून परत जातात.
ठीक आहे. ह्या प्रसन्न वातावरणामध्ये ज्यावेळेस तुम्ही टेकडीवर फिरून वगैरे आलात त्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
हो, एकदम फ्रेश वाटतं, एकदम उत्साही वाटतं, एनर्जेटिक वाटतं आणि ही एनर्जी दिवसभर आमच्यामध्ये राहते सकाळी फिरल्यामुळे.
ठीक.
आणि इथं वातावरण, इथलं जे वातावरण आहे ते औरंगाबादमध्ये इथं एक आहे, एक युनिव्हर्सिटी एक युनिव्हर्सिटीमध्ये अशा दोनच ठिकाणी आणि हे ऑक्सिजन हब म्हणून ओळखलं जातं औरंगाबादचं. इथं फुल ऑक्सिजन मिळतो तुम्हाला, जो की बाहेर आपल्याला मिळत नाही.
तुम्ही तुम्ही या ठिकाणी सर्व जनतेला काय संदेश देऊ इच्छिता?
सर्व जनतेला माझं एक आवाहन आहे की त्यांनी सकाळी दररोज साडेपाच सहा वाजता इथं फिरण्यासाठी अवश्य येणे आणि दिवसभर एनर्जी इथून घेऊन जाणे आणि त्यांची तब्येत व्यवस्थित राहील. कोणी आजारी असेल, बीपी शुगरवाले असतील तर त्यांना सुद्धा हे खूप चांगलं आहे आणि इथलं वातावरण खूप चांगलं आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी खूप एक मोलाचा संदेश सरांनी या ठिकाणी दिला आहे.
आपलं आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. सकाळी लवकर उठा, मॉर्निंग वॉकला या आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आता मी जातोय. सर, आपलं नाव?
नमस्कार, मी मनोज पंडित. मी अ, बजाज ऑटो या कंपनीमध्ये सर्व्हिस करतो आणि हा इथे सगळा जमलेला जो आहे हा आमचा सगळा मित्र परवा परिवार म्हणजे हॅपी ग्रुप नावाने आमचा हा ग्रुप आहे. हा आम्ही अ, सर्वसाधारण जनरली शनिवार रविवार असा सगळ्यांचा सुट्टीचा दिवस निवडून आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न करत असतो.
वा, खूप सुंदर.
पण त्यातही हा संडे आणि हिमायत बाग सकाळचा सहा ते सात या वातावरणाचा आम्ही सदुपयोग करू की सगळ्यांच्या तब्येतीसाठी बीपी, शुगर, अजूनही कुठले आता सध्या हे जे चाललेलं आहे करोना या.
पालन करावं, मास्क लावावा आणि स्वतः सोबत एक छोटी सॅनिटायझरची बाटली ठेवावी. धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला आपल्या ग्रुप सोबत भेटून आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
थोडं एक एक बोलत होतो. परिसर आहे एक दोनशे तीनशे एकरचा जो परिसर आहे हा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं एक कृषी विद्यापीठ आहे, परभणी कृषी विद्यापीठ. तर परभणी कृषी विद्यापीठ हे याचं हेड ऑफिस आहे, परभणी कृषी विद्यापीठ, आणि ही त्याची ब्रँच आहे. तर मी आपल्या प्रेसच्या माध्यमातून एक त्यांचं एक thank you म्हणून म्हणू इच्छितो की त्यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली नागरिकांच्या फिरण्यासाठी आणि ही फ्री ऑफ एंट्री आहे. इथं तुम्ही कधी येऊ शकता आणि इथं नऊ वाजेपर्यंत फिरू शकता, तसं त्यांनी तिथं बोर्ड लावलेला आहे. तर मी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांची ही एक उपशाखा आहे. त्यांनी ही या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या अंतर्गत हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. त्यामुळे सर्व सामान्य नागरिकांना, सर्व औरंगाबादकरांना या ठिकाणी येऊन स्वतःचं आरोग्य जपणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्यासाठी औरंगाबादकरांसाठी या ठिकाणी एक मोठा सुवर्णक्षण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
औरंगाबादकरांसाठी एक देणगी आहे.
सर्वांनी या ठिकाणी भेट द्यावी, आवर्जून या ठिकाणी यावं आणि आपलं आरोग्य आपल्या हातात आहे, त्याची काळजी घ्यावी.
आरोग्यासाठी देणगी.
धन्यवाद. नमस्कार, Sakshar India Live News आपण पाहत आहात संडे स्पेशल. आपण आलेलो आहोत हिमायतबाग या ठिकाणी. येथील युथ या तरुण मुलांच्या आपण काही प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार, आपण या ठिकाणी किती दिवसापासून येत आहे?
अ, नमस्कार सर, आम्ही फार वर्षापासून इथे येत आहे. अ, माझं नाव मच्छिंद्र जेटे, मी महिंद्रा सी आयमध्ये इंजिनियर आहे आणि हे माझे मित्र आकाश चौंडी आहे, हे सी पी ऑफिसला पोलीस ऑफिसर आहे. अ, आम्ही इथं पाच सहा वर्षापासून येतो. तसं आमच्या हिमायत बाग सोबत खूप जुनं नातं आहे आणि ह्या वर्षी आम्ही पहिली वेळेस आलो.
आणि आम्हाला असं वाटत होतं कधी येणार आणि कधी आम्ही वर टेकडीवर जाणार. तिकडे मागं बघू शकता तुम्ही, वर गणेश टेकडी आहे, तिकडे आम्ही जात असतो. वर मंदिर आहे, तिकडे गेल्यानंतर शुद्ध हवा मिळते. आणि या हिमायतबागचं एक असं वैशिष्ट्य आहे सर की इथं झाडं फार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहे आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे ऑक्सिजन देतात. त्यामुळे आपल्याला चांगलं ऑक्सिजन इथं मिळतं आणि सकाळी फिरल्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन आहे ते चांगलं होतं आणि दिवसभर आपल्याला अशी एक एनर्जी मिळते. त्यामुळे आमचं रेग्युलर रुटीन आहे, आम्ही सॅटर्डे संडे रेग्युलर येत असतो आणि पूर्ण इकडून असं आम्ही सात किलोमीटरचा पूर्ण राऊंड घेऊन इकडे येत असतो सर.
ठीक आहे, या ठिकाणी हे रेग्युलर येत आहेत आणि सात किलोमीटरचा जो राऊंड आहे हे दररोज कंप्लीट करतायत. अतिशय अ, अभिमानाची गोष्ट आहे. आता आपण जाणार आहोत अ, पुढील. आपलं नाव काय सर?
माझं नाव आकाश चोंडी आहे. मी इथं महाराष्ट्र पोलीस आहे औरंगाबादला, कमिशनर ऑफ पोलीसमध्ये. अं, हे
आपण सर या ठिकाणी रेग्युलर येता का संडेला येता?
अं, जसं जमलं तसं येतो. आमची ड्युटी पण असते, आम्हाला ते पण ॲडजस्ट करावं लागतं. जेव्हा जसं जमलं तसं संडेला आम्ही प्रयत्न करतो रेग्युलर येण्यासाठी. कधी कधी नाही जमत यायचं आणि कधी कधी मध्ये पण येत असतो आठवड्यामध्ये, जेव्हा जमलं तेव्हा ॲडजस्ट करू.
अ, कसं वाटतं या ठिकाणी आल्याच्या नंतर?
अं, निसर्गरम्य वातावरण आहे इथं. आम्ही शक्यतो हेल्थसाठीच येत असतो, फिजिकल करण्यासाठी, कारण वर्कआउट वगैरे करणं हे आज काळाची गरज आहे, त्याच्याशिवाय काही ऑप्शन नाही. त्याच्यामुळं एकदम बेस्ट आहे, खूप मस्त वाटतं इथं येऊन. आणि खूप झाडावर भरपूर आहे, टेकडी मोठी चांगली टेकडी आहे, फिजिकल पण चांगलं होतं, शुद्ध पण खूप आहे, अं, शुद्ध ऑक्सिजन मिळतं आपल्याला हेल्दीसाठी आणि मी फिजिकलसाठी येत असतो.
आपण अ, बाकी औरंगाबादकर अ, नागरिकांना अ, काय संदेश देऊ इच्छितात?
औरंगाबादकरांना मी हे संदेश देऊ साठी देऊ इच्छितो की सर्वांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि सकाळी सर्वांनी प्रयत्न करायचा वर्कआउटसाठी जायला किंवा वॉकिंगला जाण्यासाठी. जिथं जमलं आपल्या जवळचा भाग, बरेच टेकडी आहे इथं औरंगाबादला. ही जशी गणेश टेकडी आहे हिमायतबाग म्हणून, तशी गोगाबाबा टेकडी आहे, साई टेकडी आहे, परत विद्यापीठ आहे, परत फिजिकलसाठी ग्राउंड असतात, टी व्ही सेंटरला मोठा ग्राउंड आहे. तर ज्यात ज्याला जिथं जवळ पडेल त्यांनी प्रयत्न करायचा उठून सकाळी आणि वर्कआउटसाठी जायला पाहिजे. अं, दिवसभर दिवस खूप चांगला जातो, आळस येत नाही वगैरे आणि एनर्जेटिक असती, दिवसभर एनर्जेटिक असतो माणूस.
धन्यवाद. हेल्थ is wealth ही म्हण तर आपण सर्वांनी ऐकलेली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करायची असेल तर सकाळी उठणं अतिशय गरजेचं आहे. सहाला उठणे आणि कुठेतरी फिरायला जाणे, जसं की आता सांगितलं की आपल्याला साई टेकडी असेल, गोगाबाबा टेकडी असेल, हिमायतबाग असेल, अ, भरपूर या ठिकाणी अ, क्रीडांगण आहेत. आजूबाजूचा छोटे छोटे अ, आपल्या आपल्या परिसरामध्ये छोटे छोटे जे मैदान असतात त्या ठिकाणी आपण सकाळी मॉर्निंग वॉकला जाणं अतिशय गरजेचं आहे.
आपलं आरोग्य आपल्या हातामध्ये आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी स्वतःची काळजी घ्यावी आणि फिरायला जावं. नमस्कार, आपण पाहत आहात साक्षर इंडिया न्यूज लाईव्ह. आपण हिमायतबाग या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपला हा जो रम्य परिसर दिसत आहे आणि या ठिकाणी नागरिकांची बऱ्याच प्रमाणामध्ये गर्दी दिसत आहे. आता या ठिकाणी काही उत्साही तरुण आपल्याला या ठिकाणी आले आहेत, त्यांची आपण आता प्रतिक्रिया घेणार आहोत.
माझं नाव अक्षय रामोर.
तू इथे किती दिवसापासून येतोय?
मी दररोज येतो इथं.
काय कसं वाटतं तुला इथं आल्यानंतर?
मला खूप चांगलं वाटतं इथं आल्याबद्दल. मी आणि मी जेव्हा येतो तेव्हा तिथं खूप खूप म्हणजे खूप फील करतं, असं खूप भारी वाटतं.
ठीक, मग बाकी सर्व नागरिकांना तू काय संदेश देऊ इच्छितो?
बाकी मी काहीच नाही, सगळ्यांना देऊ शकतो का दररोज इथं यावं आणि चांगलं फील करावं आणि चांगलं म्हणजे फील घ्यावं, उत्साह आनंदित राहावं म्हणून असं. Okay, bye.
आनंदात जावा असं सर्वांना वाटत असेल आणि उत्साहाचं वातावरण जर तयार करायचं असेल तर सकाळी लवकर उठा आणि या ठिकाणी या रम्य परिसराला भेट द्या. आपण बघत आहात Sakshar India news live Sunday special. मी आहे अनुप. या ठिकाणी आपण आलो आहोत हिमायतबाग. या ठिकाणी बरेच नागरिक या ठिकाणी आले आहेत, त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार मॅडम, आपण या ठिकाणी किती दिवसापासून येत आहे?
अ, नमस्ते, मी सीमा सुनील ढेरे. अ, आम्ही व- वर्गमैत्रिणी आहोत तिघी. आम्ही सहा महिन्यापासून कंटिन्यू इकडं हिमायतबागमध्ये फिरायला येतो आणि सहसा ह्या धकाधकीच्या जीवनात स्वतःसाठी काहीतरी वेळ काढावा म्हणून आम्ही मैत्रिणी ठरवलेलं आहे की आपण निदान लेकरांना घेऊन सकाळच्या वेळेस यायला पाहिजे, की मुलांना सुद्धा डोंगर दऱ्या ह्याची माहिती पण थोडीशी व्हायला पाहिजे. कारण रोज आपण घरात राहतो, टीव्ही मोबाईल हे चालू असतं मुलांचं. मग थोडंसं मुलांना बाहेर घेऊन आलं की त्यांना पण अ, माहिती होते ना की काय असे गार्डन वगैरे बघायला भेटतं, मोकळी हवा, सकाळचं ऊन, पहाटेचा सूर्य, हे सर्व बघायला भेटतं. आणि सर्व आता कोरोना आहे तरी पण आम्ही सोशल डिस्टन्सिंग पाळूनच इकडे आलेलो आहोत. मास्कचा वापर, सॅनिटायझर पण सोबत आणलेला आहे आम्ही. आणि छान वाटतं निसर्गाच्या सानिध्यात आल्यावर. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना घेऊन असं दर रविवारी हो किंवा असं जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जायला पाहिजे मुलांसाठी.
धन्यवाद. या धकाधकीच्या काळामध्ये मुलांना घरामध्ये फक्त मोबाईल आणि टीव्ही ह्या व्यतिरिक्त सध्या दुसरे साधनच नाहीयेत, त्यामुळं मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. या ठिकाणी मॅडम स्वतः मुलांना आणि परिवारासोबत इथं आलेले आहेत, जेणेकरून आपलं आरोग्य अतिशय निरोगी राहावं आणि या निसर्गाच्या वातावरणामध्ये डोंगर काय असतो, निसर्ग काय असतो, सूर्यप्रकाश, त्याच्यापासून आपल्याला किती फायदे आहेत, या सर्वांची या ठिकाणी जाणीव आपल्यामध्ये निर्माण व्हावी म्हणून सर्वांनी मॉर्निंग वॉक या ठिकाणी येणं अतिशय गरजेचं आहे. मॅडम, आपलं शुभ नाव?
अ, माझं नाव अनुराधा विष्णू काळे. अ, आम्ही तिघी वर्गमैत्रिणी आहोत आणि आजकाल या कोरोनाच्या काळामध्ये जीवन असं होत चाललंय की मोबाईल, टीव्ही याच्यामध्येच आणि मुलांना पण तेच झालंय. त्याच्यामुळे काहीतरी वेगळं पाहिजे बाबा. घरात बसून बसून पण मुलांची पण मेंटॅलिटी बदलत चालली. मोबाईल आणि टीव्ही समोरच असतात सतत. त्याच्यामुळे मी माझ्या मुलाला पण आज घेऊन आले की बाबा तुला पण म्हणजे हे निसर्ग निसर्गाचं सान्निध्य बघायला भेटतं, मुलांना पण कळतं डोंगर दऱ्या काय काय नाही. कारण मुलं काय करतात घरी मोबाईल आणि टीव्ही शिवाय त्यांना दुसरं काही सुचतच नाही. त्याच्यामुळे आम्ही तिघींना असं ठरवलं की बोर झालं एक दीड वर्षापासून हे कोरोनामुळे आम्ही असं तिघींनी ठरवलं की बाबा आता याच्यानंतर जायचं मॉर्निंग वॉकला, काही असो आपलं जीवन जगायचं, मुलांना पण हे दाखवायचं निसर्ग सान्निध्य.
आणि निसर्गात आल्याच्या नंतर किती फायदे आहेत, निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो. निसर्गाकडून भरपूर काही शिकायसारखं आहे.
माझं नाव संगीता भूषण पोद्दार.
आपण या ठिकाणी मॉर्निंग वॉकला आल्याच्या नंतर आपल्याला कसं वाटतंय?
मोकळी ताजी हवा भेटते सकाळची आणि सकाळच्या निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे प्रदूषण विरहित वातावरण असतं, जे करून आपण गाड्यांचा आवाज वगैरे ते सोडून नैसर्गिक वातावरण चांगलं.
सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
प्रत्येकाने स्वतःसाठी थोडासा वेळ काढून निसर्गाच्या सानिध्यात गेलं पाहिजे आणि आपल्यासोबतच आपण करतोच आहे, पण मग आपल्यासोबत मुलांना घेऊन त्यांना सुद्धा याची सगळ्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे. आता सध्या वा- कोरोनाचं वातावरण चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर पडायला बंदी आहे सगळ्या सगळ्यांनाच, लहान असो का मोठा असो. तर त्या अनुषंगानं आपण असं नैसर्गिक डोंगरावर वगैरे असं मोकळ्या वातावरणात तलावाच्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि आपल्यासोबत मुलांना पण त्याची माहिती करून दिली पाहिजे. हे त्यांच्यासाठी सुद्धा, पुढच्या पिढीसाठी पण हे गरजेचं आहे.
धन्यवाद. पुढच्या पिढीला जाणीव करून देण्यासाठी आणि पुढचं जे आपला भारत देश आहे तो सदृढ बनवायचा असेल तर सर्वांनी या ठिकाणी आपल्या चिमुकल्या मुलांना या निसर्गाच्या सानिध्यात घेऊन या. टीव्ही आणि मोबाईल याचा अतिरेकी वापर झाल्यामुळं त्यांच्या शरीरावर तर परिणाम होतोच आहे, पण त्यांची मानसिकता पण अतिशय विकोपाला जात आहे. त्यामुळं सर्वांना मी आवाहन करू इच्छितो, आमच्या Sakshar India live news Sunday special मार्फत आपण जनतेला सांगू इच्छितो की सर्वांनी निसर्गाकडे या, निसर्गाचा आनंद घ्या आणि निसर्गातील जो वातावरण आहे त्याचा आपल्याला निश्चितच लाभ होईल. सर्वांनी याची काळजी घ्यावी. Sakshar India Live News. या ठिकाणी आपण पाहत आहात हा जो परिसर आहे, ह्या जो समोर टेकड्या दिसत आहेत, अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये सर्व नागरिकांनी या ठिकाणी दिसत आहेत ना, समोर जे टेकड्या दिसत आहेत या ठिकाणी सर्वांनी सकाळी मॉर्निंग वॉकला यावं, जेणेकरून आपलं आरोग्य अतिशय निरोगी राहील. भरपूर नागरिक या ठिकाणी सकाळी पाच सकाळी पाच वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत या ठिकाणी भरपूर नागरिकांची वर्दळ असते. आपलं आरोग्य आपल्या हातामध्ये आहे, त्याची जपवणूक करणं हे आपलं कर्तव्य आहे, जेणेकरून कोरोनासारख्या ज्या महामारी आपल्या जगावर जे संकट आलेलं आहे त्याच्यापासून जर त्याच्यातून स्वतःला जर निरोगी ठेवायचं असेल तर आपल्याला आरोग्याची काळजी घेण्याकरता व्यायाम करावा लागेल, प्राणायाम करावा लागेल, योगासन करावं लागतील, विविध प्रकारचे ट्रेकिंग असेल, ट्रेकिंग करायचे असेल तर या ठिकाणी अतिशय सुंदर अशा टेकड्या आहेत. आपल्या औरंगाबादमध्ये भरपूर टेकड्या आहेत. साई टेकडी असेल, गोगाबाबा टेकडी असेल, युनिव्हर्सिटी असेल, या ठिकाणी आपण आवर्जून आपल्याला ज्यावेळेस वेळ भेटेल, आठवड्यातून एक दिवस म्हणा, पंधरा दिवसाला एकदा किंवा महिन्यातून एक वेळेस या ठिकाणी आवर्जून निसर्गाला भेट द्या, जेणेकरून निसर्गाचं संवर्धन देखील होईल आणि आपलं आरोग्य देखील अतिशय चांगलं राहील. तर आज आपण या ठिकाणी हिमायतबाग ह्या नयनरम्य अशा परिसरामध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आपण बघत आहोत भरपूर असे झाडे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी एक रोप वाटिका आहे. त्या रोप वाटिकेच्या माध्यमातून इथे भरपूर वृक्षांची लागवड केली जाते, ज्यामुळं जो आपल्या शरीराला आवश्यक असणारा प्राणवायू आहे, ऑक्सिजन, त्याचा या ठिकाणी मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध येथे आहे. तेव्हा मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी यावं, येथील ह्या निसर्गाचं आनंद घ्यावा आणि ह्या निसर्गाचं संवर्धन करावं, जतन करावं. इथे कुठल्या प्रकारची प्रकारची घाण करू नये, स्वच्छता ठेवावी. तसेच सर्वांनी ह्या कोरोना काळामध्ये विनाकारण कुठे घराच्या बाहेर फिरू नये, घरी राहा, सुरक्षित राहा, एवढंच. तो तर भेटूया आपण परत पुढच्या एका संडेला एखाद्या रम्य ठिकाणी. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.